सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या कथेचे 37 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. हॉलमध्ये झोपलेल्या सियाला रामनं त्याच्या बेडरूममध्ये नेलं, कारण तिचं हॉलमध्ये झोपणं त्याला सेफ वाटत नव्हतं. आधीच ओमची तिच्यावर वाकडी नजर होती हे रामला माहीत होतं आणि कितीही नाही म्हणालं तरी तिच्या सेफ्टीचा विचार राम सोडून देऊ शकत नव्हताच. आता ही तर राम मिलाये विधी लिखित जोडी होती, मग तो तिला इग्नोर करू शकत नव्हता. मग रामनं तिला बेडवर झोपवलं आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं तर त्या साडीमध्ये कुंकू, सिंदूर, मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती आणि किती निरागस दिसत होती ती. आणि राम मनात म्हणाला, एवढ्या निरागस चेहऱ्यामागे इतकी हट्टी मुलगी लपलेली असेल असं कोणाला सांगून पटणार नाही. एक नंबर खोटारडी. काय वाढून ठेवलंय नशिबात काय माहीत. जीवन म्हणतो तसं असेल का कदाचित? मलाच ती आवडते आणि मला ते कळत नाही असं तर आहे का? कोणास ठाऊक. असं म्हणत आता तो फ्रेश व्हायला गेला आणि परत आला. तशी सिया उठून बसली होती. रामनं तिला इथे उचलून आणली त्याच्या मिठीत हे तिला कळलं होतं बहुतेक, पण तिला काही आश्चर्य वाटलं नाही. त्याची मिठी तिच्यासाठी नवीन नव्हती, तिला सवय झाली होती आता त्यानं उचलून घ्यायची. आणि अजूनही ती त्याच्याकडे नवरा म्हणून प्रणयाची याचना करणारी बायको वाटत नव्हती, नाहीतर त्याच्या स्पर्शानं लगेच तिने वेगळे अर्थ तिला जाणवले असते. ती अजूनही तशीच इनोसंट, क्यूट अशी सिया होती, जी रामची बेस्ट फ्रेंड होती. आणि ती म्हणाली, राम जेवायला चल ना. पण राम काहीच न बोलता कपाटातून चादर आणि उशी घेऊन जमिनीवर टाकून झोपला. सिया म्हणाली, राम माझा राग तू जेवणावर का काढतोस? चल ना. आणि खाली का झोपतोस? बेडवर झोप ना, मी खाली झोपते. आणि राम लगेच म्हणाला, ठीक आहे, उतर खाली, मी झोपतो बेडवर, तू झोप खाली. मग आता रामनं तर बोलायला सुरुवात केली. मग सिया काय मागे हटते होय? तिला खात्री होती की तो तिच्यावर जास्त चिडून राहणार नाही. नवरा म्हणून नसे नका, पण एक बेस्ट फ्रेंड म्हणून तरी तो तिच्याशी बोलू शकत होता ना. कारण दोघांचंही हे वय फ्रेंडशिपचंच होतं, अफेअर करण्याचं होतं. बायको नवरा, त्यांच्यातलं नातं, वैवाहिक जीवन, मुलं, बाप रे, हे असलं इतक्या लवकर, हे सगळं इमॅजिन करूनच राम चक्रावला होता. पण सियाला मात्र अजिबात घाई नव्हती, कारण आता राम तिच्या आयुष्यात होता आणि ती रामच्या घरात होती आणि ती रिलॅक्स झाली होती. तिला आता नवरा बायको म्हणून त्यांचं नातं पुढं नेण्याची जास्त घाई नव्हती, कारण तिनंच रामला तसं सांगितलं होतं. मग राम तिला म्हणाला, उतर खाली, उतरतेस ना आणि झोप खाली. तशी सिया आता कशी बशी हसत म्हणाली, राम अरे मला सवय नाही ना खाली झोपायची.
आणि राम चिडून म्हणाला, मग तोंड घेऊन का म्हणालीस तू वर झोप, मी खाली झोपते? सिया म्हणाली, अरे त्याचं काय आहे ना, ते तू बोलत नव्हता ना म्हणून मी आपलं सौजन्याने म्हणाले, पण मला काय माहीत तू जास्त सिरियस घेऊन मला लगेच खाली पाठवशील. मुलींनी वर झोपायचं असतं आणि मुलांनी खाली झोपलं तर चालतं ना? आता राम अजून चिडला आणखीनच आणि म्हणाला, तुला लाज वाटत नाही का गं? किती खोटं बोलतेस. एकतर जबरदस्ती लग्न केलं, घरात आलीस, माझ्या आईबाबांना फितवून तुझ्या बाजूने केलंस आणि आता घे बेडही तुलाच घे. असं म्हणून राम झोपला आणि पुटपुटला, माझ्याच घरात येऊन मला सौजन्य दाखवते. मग ती हळूच म्हणाली, राम तू एक काम कर ना, तुला ही सवय नाही का खाली झोपायची? मग इथे अर्ध्या बेडवर झोपू शकतो तू, मी काही नाही करणार तुला, माझ्यापासून तुला धोका नाही, घाबरू नकोस. राम आता काहीच बोलला नाही, पण मनातल्या मनात रडून म्हणाला, देवा काय दिवस आलेत माझ्यावर, इथे एका मुलीला घाबरून मला राहावं लागतंय. बरं झालं असतं जीवनच्या घरी थांबलो असतो तर, पण इतरांच्या घरी तरी थांबून थांबून किती थांबू, तेही स्वतःचं घर असताना. आणि आता ही मुलगी दिवस रात्र माझं डोकं खाणार. आधी कॉलेजमध्ये खायची, पण आता घरात येऊन थांबली. मग सिया म्हणाली, राम येतोस ना वर? अरे तुला सर्दी होईल फरशीवर झोपल्यावर. रामनं आता चिडून तिच्याकडे पाहिलं, नाक फुगवलं आणि म्हणाला, खोटारडी कुठली, मध्यरात्र झाली तुला तरी तुला खोटं बोलायला सुचतं, आणि मला सर्दी झाली तर तुझं काय जातंय? तुला जर माझी काळजी वाटत असेल तर खाली ये आणि झोप, मी तुझ्या शेजारी झोपणार नाही. मग सिया म्हणाली, बरं तुझी मर्जी, पण जेवतोस की नाही? राम म्हणाला, हे बघ सिया, मला भूक नाही आणि प्लीज आता राम तू जेवणार नाहीस मग मीही जेवणार नाही, मी अजून उपाशी आहे, असली नाटकं करू नकोस, तुझी सगळी नाटकं आता मला तोंडपाठ झाली आहेत. सियानं आता ओठ बाहेर काढले आणि म्हणाली, राम मी खरंच नाही जेवले. राम म्हणाला, बघा वाटलंच होतं मला, मी म्हणालो होतो की नाही की असंच खोटं बोलणार, तर लगेच बोलली. सिया म्हणाली, राम खरंच नाही जेवले मी, तुझ्यासाठी थांबले होते. राम म्हणाला, इम्पॉसिबल, कारण एक वेळ तू रेल्वेखाली जीव देऊ शकतेस आणि मरू शकतेस, पण तू उपाशी नाही राहू शकत, असं तूच म्हणाली होतीस की नाही त्या दिवशी, विसरलीस का? आता सियाचा तर लांडगा आला रे आला असं झालं होतं. तिच्या एकाही गोष्टीवर ती कितीही खरी असली तरी रामचा विश्वास बसणार नव्हता. मग राम तिच्याकडे पाठ करून झोपला आणि ती खाली आली त्याची विनंती करायला. आणि राम म्हणाला, कशाला खाली आली, तू माझ्यापासून लांब राहायचं समजलं? या वयात मुलं करिअर घडवण्यासाठी स्वप्न बघतात आणि मी काय करतोय बघा. सिया म्हणाली, इतकं काय जगावेगळं केलं आहेस म्हणून इतका त्रास होतोय तुला? राम म्हणाला, जगावेगळंच आहे हे, अजून नोकरीचा पत्ता नाही आणि इतक्यात लग्न करून बसलो. कॉलेजमध्ये जर हे सगळं कळलं तर काय म्हणतील सगळे, माझ्यासारख्या सिन्सिअर मुलानं असं करावं, याचंच मला टेन्शन आले. सिया थोडी हसत म्हणाली, राम सिन्सिअर मुलंच अशी जगावेगळी कामं करतात. तुला माहीत आहे ना, जे सगळे सायंटिस्ट आहेत ते सगळे हुशार आणि सिन्सिअर होते आणि त्यांनीच असे जगावेगळे शोध लावले. राम आता तिच्यासमोर हातावर हात आपटून तिला नमस्कार घालत म्हणाला, तुझं नॉलेज तुझ्याकडेच ठेव. ती म्हणाली, अरे खरंच राम, कुणाकुणाच्या आयुष्यात आधी नोकरी मग छोकरी असं असतं, पण तुझ्या आयुष्यात आधी छोकरी मग नोकरी असं असणार आहे. राम आता उठून मांडी घालून बसला आणि म्हणाला, आता एक कानाखाली ठेवून देईन आणि चांदण्या चमकतील डोळ्यासमोर. मला शहाणपणा शिकवू नकोस आणि माझ्यापासून दूर राहायचं. सिया म्हणाली, राम आता लग्न झालं ना आपलं, आता कशी दूर राहू तुझ्यापासून? लग्नानंतर काय असतं माहीत आहे ना? रामला आता टेन्शन आलं आणि त्यानं त्याच्या कोरड्या पडलेल्या ओठांवरून जीभ फिरवली आणि म्हणाला, सिया हे बघ, मी तुला पत्नी मानत नाही, मी ते करणार नाही, तू तसलं काही मनात आणू नकोस. असं म्हणून त्यानं त्याचे कपडे थोडे व्यवस्थित केले. सिया म्हणाली, का का मानत नाहीस तू पत्नी मला? तूच माझ्या भांगामध्ये कुंकू भरलंस ना, आणि पत्नी नसते तर तुझ्या घरात राहिले असते का मी? तुझी बायको होण्यासाठी तर मी इतकं गेलं. आणि राम म्हणाला, तो एका लहान मुलीचा बालिशपणात केलेला हट्ट होता आणि मी मूर्खानं तो पूर्ण केला असं समज. आणि आता तू खुश आहेस ना? सिया म्हणाली, लग्नाचा हट्ट पूर्ण केलास, मग आता हा हट्टसुद्धा पूर्ण कर. आता लग्नानंतर जे असतं ते तर केलंच पाहिजे. तसा तो चपापला आणि त्याने चकित होऊन डोळे मोठे केले आणि म्हणाला, मला माहीत आहे घरी आलं की ती हनीमूनसाठी हट्ट करणारच. आणि तो म्हणाला, सिया मी ते करणार नाही, तसलं काही मला आवडत नाही. ती हट्टानं म्हणाली, का करणार नाही? तुला करावंच लागेल. आवडण्याचा आणि न आवडण्याचा विषयच येत नाही. लग्न झाल्यावर ते कंपल्सरी करायचं असतं, नाहीतर कोप होतो. आणि राम काहीच न कळून म्हणाला, आता कोण कोपणार आहे जर ते नाही केलं तर? सिया म्हणाली, कुलदेवता कोपते, सगळे देव कोपतात. राम पटकन म्हणाला, मूर्ख कुठली, आता आपलं हनीमून नाही झालं तर देव का कोपतील? नॉनसेन्स. सिया आता खूप हसली आणि म्हणाली, ए राम, तू काय विचार करतोस? अरे मी तर देवदर्शन आणि पूजा याविषयी बोलत होते. आणि आता रामनं खूप लाजून जीभ चावली आणि म्हणाला, तू इम्पॉसिबल आहेस, तू ना माझ्याशी बोलूच नकोत, चल हो बाजूला. आणि तू मला म्हणाली होतीस की नाही फक्त लग्न करायचं, यापुढे आपल्यात काही होणार नाही, तेवढं लक्षात ठेव. सिया म्हणाली, असं कसं? घरात नवीन सोफा आणायचा आणि त्यावर बसायचं नाही, असं कुठे असतं का राम? रामने आता पुन्हा डोक्यावर हात मारून घेतला. बापरे, कसली कसली उदाहरणं देते ही, सोफा काय, बसायचं काय. आणि तिला म्हणाला, इतकीच अक्कल आहे तुझी, शेंगदाणे एवढी, म्हणून असली फालतू उदाहरणं सुचतात तुला. आणि आता तू माझी बायको नाहीस असं म्हणाले आहेस ना तू त्या दिवशी, तू ज्यांची सून आहेस त्यांच्या रूममध्ये उद्यापासून जाऊन झोप. मी माझा वेळ फक्त आजच्या दिवस तुला दिला. आणि सिया खूप इंटेलिजंट असल्यासारखी म्हणाली, राम आता तर रात्र आहे ना, दिवस कुठे आहे तेव्हा?
आणि ठीक आहे, दिवसा बेड तुझा आणि रात्री माझा. आणि रामने आता गोल गोल डोळे फिरवले तिच्या अकलेसमोर. आता मला चक्कर येईल की काय असं त्याला वाटलं आणि तो पटकन झोपी गेला. कारण हिच्याशी वाद घालत बसलो की कधी सकाळ होईल हेच समजणार नव्हतं. ही अल्लड मुलगी बरोबर त्याला शब्दात पकडत होती आणि बोलण्यात गुंतवत होती आणि काही ना काही करून बरोबर त्याला मोहात पाडणार म्हणजे पाडणार याचा कॉन्फिडन्स होता तिला. कारण रामवर तिच्या बोलण्याचा परिणाम व्हायचाच आणि तिच्या क्यूटनेससमोर रामचा राग जास्त टिकणार नव्हता. आणि आता सिया गुपचूप बेडवर झोपायला गेली आणि रामने पुन्हा पांघरून झटकलं आणि म्हणाला, ए थांब, झोपू नको. आणि सिया हसून लाजून म्हणाली, राम झोपायचं नाही, मग आणखीन काय करायचं आहे का तुला? तसं रामनं पुन्हा आवंढा गिळला आणि म्हणाला, मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. त्या दिवशी इतकं घाणेरडं खोटं बोलून मला फोन का केलास आणि तो फोन करणारा कोण होता? सियानं आता जीभ चावली आणि ती म्हणाली, कोणीही असेल, पण मग मी तरी काय करू, तू माझं ऐकत नव्हता. राम उसळून म्हणाला, हेच हेच मला तुझं आवडत नाही. एक नंबरची खोटारडी आहेस तू. मला खोटं बोललेलं चालत नाही आणि तुला खोटं बोलल्याशिवाय करमत नाही. सिया म्हणाली, राम मी सोडून देते ना आजपासून खोटं बोलणं. आणि राम म्हणाला, आणि आता हे कितवं खोटं आहे, तू खोट्यावर खोटं बोलतेस. सिया आता गप्प बसली. मग राम तिला समजावत म्हणाला, हे बघ सिया, तू तुझ्या घरी जा, अजून कोणालाही आपल्या लग्नाबद्दल कळलेलं नाही. मी तुला मुक्त करतो या नात्यातून. सियाचे डोळे आता पाण्यानं भरले आणि ती म्हणाली, आईबाबांनी आता माझ्याशी सगळे संबंध तोडलेत राम, मग मी कुठे जाऊ? रामला आता वाईट वाटलं. ही वेडी मुलगी त्याच्याच का इतकी मागं लागली हे त्याला समजत नव्हतं. मग तो म्हणाला, हे बघ रडू नकोस, तू राहा इथं, पण आपल्यात कोणतंच नातं नसेल, समजलं? मग ती म्हणाली, आपण फक्त फ्रेंड्स म्हणून राहूया, चालेल ना? तू खाली झोप, मी बेडवर झोपेन. जोपर्यंत तुझ्या डोक्यातल्या प्रश्नांची उत्तरं तुला मिळत नाहीत तोपर्यंत मी तुला आग्रह करणार नाही एकत्र झोपण्याचा. राम थोडा हसला आणि म्हणाला, अगं पण हे फक्त आपल्या दोघांना माहीत असेल, पण आईबाबांचं काय? ते काही महिन्यांनी नातवंड मागतील, मग काय करायचं? आणि सिया आता थोडी लाजली आणि म्हणाली, त्यांना काय सांगायचं ते तू सांग, असं म्हणून गुपचूप झोपली. आणि आता त्यांचं हे सगळं संभाषण इतका वेळ रूमच्या बाहेरून सुलभा ऐकत होती आणि ती हसून मनात म्हणाली, नक्की ती वेडी आहे की तो वेडा आहे की दोघे वेडे आहेत कुणास ठाऊक. मग ती बेडरूममध्ये गेली. सुशील म्हणाला, काय गं, राम आला का? खूप चिडतो आहे का गं तो तिच्यावर? सुलभा म्हणाली, अहो आपल्याला जितकं वाटत होतं तितकं हे प्रकरण कठीण नाही, फ्रेंडशिप झाली दोघात. सुशील आश्चर्यानं म्हणाला, अगं काय सांगतेस काय, राम तर किती चिडला होता तिच्यावर. सुलभा म्हणाली, तो लाख चिडेल, पण सिया त्याला चिडू देईल का? अहो किती क्यूट आहे ती, बघितलं ना, मला तर बघितल्या बघितल्या आवडली होती ती.
आणि आपला राम तिला मोठा समजूतदार असल्यासारखा सतत कान पकडून तिच्या चुका दाखवत असतो आणि ओरडत असतो. असं अल्लड मॅच्युअर नातं त्यांचं, मग कशाला वाद होतील? जिथे जिथे दोघे मॅच्युअर असतात किंवा दोघेही अल्लड असतात तिथे वाद होतात. इथे फक्त थोडंसं कन्फ्युजन आहे आणि मला खात्री आहे ते दूर झालं की दोघांचंही नातं आपोआप सुधारेल. सुशील म्हणाला, तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, असा प्रकार दिसतोय त्या दोघांचा. आणि सुलभा, खरं तर मला तुझा अभिमान वाटतो की तू रामला विरोध करून सियाला घरात घेतलीस, तिचा गृहप्रवेश करून हे बरं केलं. सुलभा म्हणाली, का घेणार नाही मी तिला घरात? इतकी चांगली मुलगी आजकाल मिळते का कुठं? आपल्या रामचं नशीब आहे की ती त्याच्यासाठी इतकं जंगजंग पछाडत होती. मग आता सगळे झोपले, पण सियाच्या पोटात भुकेनं कावळे ओरडत होते. तिला उपाशी पोटी झोप येणारच नव्हती. ती हळूच उठली आणि म्हणाली, राम, ए राम, चल ना माझ्यासोबत, मला भूक लागली आहे. राम थोडा हसला आणि म्हणाला, तू जेवणार नव्हतीस ना माझ्याशिवाय, मग कशाला खातेस? मी अजून कुठं जेवलोय. सिया म्हणाली, तू चल तरी, तुला जेवायला घालणार आणि मगच जेवणार मी. तो म्हणाला, मी इतक्या रात्री जेवत नाही, मला ॲसिडिटी होते. ती म्हणाली, तू चल तर, मला भूक लागली आहे. मग तो तिच्यासोबत आला आणि तिने एक ताट वाढून घेतलं. आणि त्याला आता समजत नव्हतं की त्याला जेवायचं नसताना ती त्याला कशी जेवायला घालणार, अशी कुठली मॅजिक आहे. सियाकडे तेच बघायचं होतं त्याला. मग सियानं एक घास मोडला आणि त्याला म्हणाली, खातोस का? तो मान हलवून म्हणाला, नाही. आणि मला सांग की मी जेवल्याशिवाय तू जेवणार नव्हतीस ना, आता कशी खातेस ग खोटारडी कुठली. आणि सियानं मंगळसूत्रातल्या दोन डोरल्याच्या वाट्या हातात पकडल्या आणि त्याला तो घास टेकवला आणि म्हणाली, हे बघ जेवला माझा नवरा. बाबा घरी नसतात तेव्हा आई अशीच करते उपवास सोडत असताना. आणि रामनं आता खूप खूप हसून डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, सिया इम्पॉसिबल आहेस तू. आणि ती म्हणाली, राम तू खूप क्यूट आहेस, I love you Ram. आणि आता तू पण म्हण ना मला I love you. आता राम गप्प बसला आणि म्हणाला, पटकन जेवण कर आणि चल झोपायला. आणि तिनं हसूनच भराभर जेवण केलं आणि त्याच्या मागे बेडरूममध्ये गेली. मग आता राम बेडवर झोपला होता आणि ती म्हणाली, राम ही चिटिंग आहे, तू खाली झोप. तो म्हणाला, नाही, आता हे बेड माझं, तू खाली झोप. मग ती म्हणाली, ठीक आहे, मग मी सुद्धा इथेच झोपणार, मला काही प्रॉब्लेम नाही तुझ्या शेजारी झोपायला, तुलाच माझा प्रॉब्लेम आहे. असं म्हणून त्याच्या शेजारी पडली आणि तिचा स्पर्श त्याला झाला. मग आता राम चापपला आणि म्हणाला, बावळट कुठली. आणि तो पुन्हा उठून गुपचूप खाली झोपला.